BR mart Gadhinglaj घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. 999 रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, TV, fridge, mixer आणि 100हूनही जास्त बक्षिसे. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj. Mumbai येथे सुरू असलेल्या जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाला गडहिंग्लजमध्ये आज मराठी बांधवांनी एकत्रित येत अगदी भर पावसात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
तरुण वर्गासाठी ही आरक्षणाची मागणी आहे. त्या गडहिंग्लज तालुक्यातली जेवढे तरुण असतील ते तरुण हजारोंच्या संख्येने यात सहभागी व्हावेत आणि ते रस्त्यावर यावेत. याच्यासाठी पुढील कालखंडामध्ये गडहिंग्लज तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातील आणि जरांगे पाटील यांचा हा निर्णायक लढा यशस्वी होणारच. त्यामध्ये खारीचा वाटा गडहिंग्लज तालुका मराठा समाजाच्या वतीनं असेल.
देत नाही.
हा लढा उद्यापासून, उद्या गणेश विसर्जन, उद्यापासून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा तीव्र करण्याचा आमचा मानस आहे. गावोगावो देखील प्रत्येक गावा, गडहिंग्लज शहरातली, गडहिंग्लज तालुक्यातली जी मोठी गावं आहेत त्या ठिकाणी आंदोलनाचे नियोजन आमचे मराठा समाजाचे सर्व बांधव, इतर समाजाचे सर्व बांधव करण्याचे नियोजन ठरलेलं आहे. मुंबईमध्ये तिथं त्यांचे जेवणाचे हाल होतात, पाण्याचे हाल होतात. गडहिंग्लजकरांच्याकडून, मराठी बांधवांच्याकडून देखील जेवणाचं आणि पाणी पाठवण्याचं नियोजन देखील भविष्य 2-3 दिवसामध्ये आपलं गडहिंग्लज शहरामध्ये होते. मराठा समाजाला जे जरांगे दादा जे वापरतात, OBCमधून मागतात, आरक्षण मागतात. गेल्या वेळेला त्यांनी सरसकट कुणबी दाखले देण्याचं संदर्भ आव्हान केलं होतं, तर 58,000 कुणबी दाखले मिळेल. सरसकट कुणबी दाखले मिळणे आणि OBC समाजातून आरक्षण मिळाल्यास खरंच मराठा बांधवात थांबणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार सर्व मराठा बांधवांनी केलेला आहे.
या गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम जनतेच्या सगळ्या तरुणांना आमची कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, हे आरक्षण कुठल्या राजकारणासाठी नको आहे, कुठल्या इतर कुठल्या हेतूसाठी नको आहे. आमची पोरं जी शिक्षणासाठी जाणार आणि त्या दिवशी आरक्षणामुळं ज्याला 90% मार्क्स पडणार तो मागं राहणार, पण कमी मार्क्स असणार. आजची जर आर्थिक परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचारात घेतलं तर किमान 80% मराठा समाज हा रोज मोजंदारी करून जगणारा मराठा समाज आहे. त्या मराठा समाजाला त्याची पुढची पिढी घडवायची असेल तर त्याला जे कुणबीमधनं त्याचं हक्काचं आरक्षण आहे ते मिळणं ही काळाची गरज असेल. आज गडहिंग्लज तालुक्यातच मी नुसता म्हणणार नाही, तमाम मराठा समाजानं एक काम करावं लागेल की आपली जबाबदारी असणार आहे की जरांगे पाटलासारखा माणूस की एक जन्माला आला, त्या माणसानं जर बघितला तर 15-15 दिवस उपवास केला.
बाळू!
तो उपवास कुणासाठी केला? स्वतःच्या बायका पोरांच्यासाठी नाही, तर माझ्या तमाम समाजातल्या जी रांजलेली गांजलेला समाज आहे त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी. म्हणून आज त्यांनी जे मुंबईमध्ये 4 दिवसाचं जे त्यांचं उपोषण चालू आहे, ह्या उपोषणाला या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि राज्याचे जे काही सत्तेत असणारे जे जे घटक पक्ष आहेत त्या सगळ्या घटक पक्षांना मराठी बांधव म्हणून आमची कळकळीची विनंती असेल की गेल्या 2-2.5 वर्षापासून जर विचारात घेतला तर ह्याच घटक पक्षातले सगळे नेते आज बी खुर्चीवर आहेत आणि कालही ते बी खुर्चीवर होते. 3 वेळा जरांगे पाटलांना फसवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस आणि यांच्या सगळ्या टीमने केलेलं. तुम्हाला साहेब कळकळीची विनंती आहे की साहेब तुम्ही आज ज्या विचारानं आणि ज्या दिशेनं चाललाय, कुणबी हे ओबीसी मधनं आहेत आणि ओबीसी मध्ये आहेत हे सिद्ध करून दाखवण्यासाठी ब्रिटिश कालापासूनचे सगळे पुरावे सादर करून सुद्धा तुम्हाला जर करता आमच्या आमच्यात भांडणं लावायची असतील, ओबीसी मधल्या लोकांना काही उठवून जर आमच्या आमच्यात लढाई तयार करायची असेल तर ही लढाई तुम्ही करायला लावू नका. आज तुम्हाला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या 2 दिवसाच्या कालावधीत, कारण का आज चौथा दिवस आहे, आजपासून जरांगे पाटील साहेबांनी सांगितलंय मी पाण्याचाही त्याग करत आहे. आमची जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांना कळकळीची विनंती आहे, साहेब कोणतरी म्हणतोय म्हणून तुम्ही पाणी सोडू नका, कारण का तुमच्यासारखा योद्धा जगणं हे आमच्या मराठा समाजासाठी फार महत्त्वाची बाब आहे. आरक्षण आम्हाला मिळणारच आणि ते घेण्यासाठी तुमचं योगदान फार मोठं असणार आणि ते मिळावं ही काळभैरीच्या चरणी प्रार्थना असेल. आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम मराठा बांधवांचं आजपासून तुम्ही ध्यानात ठेवा, सगळ्यांनी याच्यात सामील व्हावी अपेक्षा व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
पद्धतीचं नेतृत्व नसताना सुद्धा लाखोंच्या संख्येनं
हम तुम्हारे साथ हैं.
6 जुलै 2016ला कोपार्डी गावातल्या एका 15 वर्षीय अल्पवयीन मराठा समाजातल्या मुलीवर अत्याचार झाला. तिला न्याय मिळवण्यासाठी मराठा समाजातल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराचा न्याय मिळावा, मराठा समाजाला न्याय मिळावा, आरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्रात लाखोंच्या संख्येने मूक मोर्चे निघाले हे जगाने पाहिलेलं आहे. अशा पद्धतीचे मोर्चे अख्ख्या जगभरात निघाले नव्हते. आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मुलीला न्याय मिळाला पाहिजे, सुरक्षितता मिळाली पाहिजे, संरक्षण मिळालं पाहिजे, नोकरी रोजगार मिळाला पाहिजे. या मागण्यांसाठी लाखोंच्या संख्येनं जे मोर्चे निघाले तेव्हापासून ही लढाई सुरू झालेली आहे. जवळपास 9 वर्ष पूर्ण होऊन 10वं वर्ष या लढाईचं सुरू झालेलं आहे. दरवर्षी आंदोलनं होतात, दरवर्षी मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसतात.
आरक्षण आमच्या हक्काचं,
मोठ्या संख्येनं आपण आपलं आंदोलन उभा.